नमस्कार, मी विद्या गोरे आजच्या पॉडकास्टमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत कृतज्ञतारूपी आनंद हे मनोगत. पुण्याचे श्रीरंग गोखले यांनी जीवन आनंद या सदरामध्ये त्यांचं मनोगत व्यक्त केलं आहे. आयुष्याचे सिंहावलोकन करताना त्यात स्मरणरंजन हे येणारच, त्यातही मुख्यत्वे करून बालपणच्या आठवणी. बालपण गरिबीत गेले असले तरी त्याच्या आठवणी मात्र रम्यच असतात. वाडा संस्कृतीत मिळून मिसळून वागणे, खुले वातावरण, सगळ्यांशी जुळवून घेणे हे अनुभवायला मिळाले. आपल्या स्मृती बालपणीचे दिवस प्रकर्षाने नोंदवून ठेवते असे वाटते. तेव्हाचे तंत्रज्ञान आजच्या इतके प्रगत नव्हते, पण जे तंत्रज्ञान तेव्हा वापरले जायचे ते आज पाहताना आपल्याला आनंददायीच वाटते. त्याचे कारण असे की आपला मेंदू ते पाहताना बालपणीचे रूप धारण करतो. त्यात शेजारी पाजारी, त्यावेळचे मित्र, शाळा, गल्ली हे सर्व येते. दुसरा आनंद असतो तो कर्तव्यपूर्तीचा. कॉलेज संपल्यावर मला फिलिप्स कंपनीत नोकरी मिळाली आणि तीही माझ्या आवडत्या विषयातच, म्हणजे प्रॉडक्ट डिझाईनमध्ये. त्यामुळे अनेक गोष्टी शिकायला, डिझाईन करायला मिळाल्या. कल्पकतेचा वा व्यावसायिक उपयोग करता आला. नोकरी करताना एक जागतिक परिमाण लाभले, ओळखी झाल्या, परदेश प्रवास झाला, असे आनंदाचे अनेक क्षण अनुभवता आले. मित्र आपल्याला आनंद देणारा विषय. बालपणीचे मित्र, शैक्षणिक काळातले मित्र, नोकरी करतानाचे मित्र, निवृत्तीनंतरचे आयुष्य जगताना आणि त्यावेळेला केलेल्या उद्योगातून मिळालेले मित्र, हा सर्व मित्रसंचय आनंददायीच असतो. निवृत्तीनंतर उद्योजकांचा मार्गदर्शक म्हणून मी कार्यरत राहिलो, त्यातही खूप आनंद मिळाला. छंदानंद ही एक आनंदाची वेगळी छटा आहे. आपल्याला असलेले छंद हे निर्व्याज आनंद देतात. प्रत्येकाचा छंद वेगवेगळा असू शकतो. बालपणीच माझ्या कानावर नाट्यसंगीत पडल्यामुळे संगीताचा कान तयार झाला व नंतर उपशास्त्रीय संगीत, राग ओळखणे, भावगीते यातून वेगळ्या प्रकारचा संगीत आनंद उपभोगू शकलो. निसर्गाचे अप्रूप आकर्षण होतेच, त्यातून बागकामाचा छंद एक आनंदाचा ठेवाच ठरला. फुलझाडे, फळझाडे, गच्चीवरच्या बागा, वेगवेगळे प्रयोग यातून छंद बहरत गेला. झाडांशी गप्पा मारणे यासारखा निर्भेळ आनंद नाही. निसर्गाकडे पाहण्याची ही दृष्टी खूप समावेशक राहिल्यामुळे निसर्गशक्तीचे आणि निसर्ग प्रयोजनाचे नेहमीच आश्चर्य आणि गूढ वाटत राहिले. खूप वर्षापूर्वी मध्यरात्रीनंतर आंबोलीला पाहिलेले गर्द अंधारातले तारामंडल, खग्रास सूर्यग्रहण हा नैसर्गिक चमत्कार, इंद्रधनुष्य, गेल्या वर्षी नेदरलँडला गेल्यावर तेथे पाहिलेला निसर्ग, एक दोन मिलीमीटर व्यासाच्या वांग्याच्या बीमध्ये असलेला प्रोग्रॅम, सृष्टीचक्राप्रमाणे होणारे वनस्पतींचे आणि प्राण्यांचे संकेत असे सर्व पाहिल्यावर एक कुठलीतरी निसर्गशक्ती कार्यरत आहे आणि आपण त्याचा एक भाग आहोत हे बघून थक्क व्हायला होते. चित्रकलेची आवड पहिल्यापासूनच होती. त्यातल्या त्यातही वॉटर कलरमध्ये जास्त आवड निर्माण झाली. वॉटर कलरमधून चित्रे काढताना जे भान हरपते ते अगदी अवीट गोडीचे असते. अर्बन स्केचिंग ग्रुपमध्ये काही वेळा हजेरी लावून तोही अनुभव घेतला. वाचनाची आवड होतीच. वयोपरत्वे वेगवेगळे विषय आवडत गेले आणि पुस्तक संग्रहही वाढत गेला. आत्मचरित्रे, इतिहास, गणित आणि उद्योजकांची वाटचाल हे विषय जास्त भावतात. वाचनाच्या आवडीतून आणि स्वतःच्या कार्यानुभवातून कल्पकतेचे दिवस नावाचे एक पुस्तक लिहून झाले. तो अनुभवही खूप आल्हाददायक होता. मास्लो नावाच्या तत्त्ववेत्त्याने मनुष्याच्या गरजांचे सुंदर विश्लेषण केले आहे. त्याने मांडलेल्या पिरॅमिडची येथे आठवण होते. माझ्या मते आनंदाचाही असाच पिरॅमिड असतो. त्यातल्या सर्वात वरचा स्तर हा कृतार्थतेचा आणि कृतज्ञतेच्या भावनेतून आलेला असतो. वर व्यक्त केलेले आनंदाचे क्षण, त्याला कारणीभूत झालेल्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष शक्ती यांच्याबद्दल मी कृतज्ञ आहे, समाधानी आहे. Thank you.